याच्यामध्ये कसं महत्वाचं कसं आहे, आता तुम्ही जसं म्हटले हवा, प्रकाश, सूर्यप्रकाश आणि हवा हे सगळे महत्वाचे आहे की नाही, त्याच प्रकारे जे खताचं व्यवस्थापन आहे की नाही ते पण महत्वाचं आहे.
हा, तेच सांगा
आता हे बघा, हे जे झाड आहे समजा आपल्याला आता हे पाहिलं समजा झाड, तर याला आता आपण 18-20 दिवस झाले असतील समजा, पण फळफांद्या बघा किती खालून यायला नाही याला. पहिली फळफांदी बघा हे 3 ते 4 इंचापासून यायला पाहिजे एवढे जवळ. आणि आपलं खत जर जास्त झालं ना तर पहिली फळफांदी डायरेक्ट इथं जाते. आणि आपल्याला महत्वाचं जे आहे समजा की कृषी विद्यापीठ सांगते की नाही आपल्याला सुरुवातीला लावताना खत द्या म्हणते आपल्याला फुलीवर, फुलीवर खत नाही जमत. जे आपल्याला सांगितले जाते ज्या महत्वाच्या 3 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लावण्याची दिशा महत्वाची आहे. लावण्याची दिशा आम्ही उत्तर दक्षिण सांगतो, कृषी विद्यापीठ पूर्व पश्चिम सांगते, किंवा जे काय आजपर्यंत शेती करत आले तज्ञ आहेत ते त्यांचं पण म्हणणं आहे का पूर्व पश्चिम सूर्यप्रकाश जास्त मिळते, पण चुकीचं आहे. या उत्तर दक्षिण मध्ये सूर्यप्रकाश जास्त मिळते याचं कसं कारण आहे, जेव्हा पूर्वेकडून सूर्य निघतो तेव्हा आपली सावली कोणीकडे जाते, पश्चिमेकडे जाते 12-1 वाजेपर्यंत. नंतर 3 ते 4 वाजतापासून जेव्हा सूर्य मावळतो की नाही तेव्हा आपली सावली परत कोणीकडे जाते, पूर्वेकडे जाते. म्हणजे फक्त 2-3 तास सूर्यप्रकाश याच्यात मिळते. महत्वाचं दुसरं खताचं व्यवस्थापन आहे. खत सुरुवातीला आपण जास्त दिलं तर काय होते, फळफांद्यातलं अंतर वाढते. आणि सुरुवातीला शेतकरी काय करतात मग आता मार्केटमध्ये पहा नवीन ट्रेंड आला, आता जास्तीत जास्त 10-26 देत नाहीत आपल्याला. काहून देत नाहीत, कारण 10-26 मध्ये मार्जिन कमी राहते. मग नवीन कोणते खतं द्यायचे, मग 20-20-13 द्यायचं, 15-15 द्यायचं, 18-18 द्यायचं, ज्या खतामध्ये नत्र अधिक आहे. मग त्याच्यासोबत लिंक म्हणून औषधी देतात आपल्याला, सल्फर देतात, वेगवेगळ्या काही देतात, याच्यामध्ये मार्जिन भरपूर आहे. पण 10-26 आता मिळत नाही, कारण आता सध्या स्टॉक करून ठेवते 10-26चा. आणि 10-26 कधी 12 महिने विकणार खत आहे ना, जरी आता नाही घेतलेलं आपल्याला तरी समोर भेटते समजा. पण आपण शेतकऱ्यांना सांगतो बा 10-26 पहिलं खत घ्या. आता 10-26 भेटत नसेल त्याला पर्याय आपल्याकडे आहे 12-32-16 आहे, 14-35-14 आहे, ज्या खतामध्ये नत्र कमी आणि पोटॅश अधिक आहे, हे असं आपल्याला खत घ्यायचं आहे याच्यामध्ये. काका लक्षात आलं ना? आपलं गाव कोणतं म्हटले?
कहाकर बुजुर्ग.
बुजुर्ग. आणि आपलं?
मी कंधार तालुका, नांदेड.
कंधार तालुका. आपल्याला माहिती कशी भेटली अमृत पॅटर्नची?
हो, चांगली होती.
नाही नाही, म्हणजे याची आयडिया कुठून मिळाली आपल्याला पहिले?
नाही, आयडिया म्हणजे आमच्या इकडे बघितलेलं आम्ही लोह्याच्या साईड, लोह्याला बघितला होता प्लॉट.
बघ. हा हा, तर लोह्याला मागच्या वर्षी बघितला का?
हो.
तर त्या शेतकऱ्यांना किती उत्पादन आलं?
30 क्विंटल आलं होतं.
30 क्विंटल एकरी आलं.
हो.
तुम्हाला म्हणजे नंतर माहीत झालं का या पद्धतीने शेती करतात?
हो, बरोबर.
तुमच्या भागामध्ये करत असले भरपूर?
आणि युट्यूब, हो, भरपूर करतात.
बरं, तर तुम्ही आता लावताना जे अंतर आहे आपण जे म्हणतो शेतकऱ्यांना, तर तुम्हाला लक्षात आलं की नाही आजपर्यंत जे आपण शेती करत आलेलो आणि हे पद्धत पूर्ण वेगळं आहे ना?
हो.
म्हणजे महत्वाचं आहे की आपण प्रॅक्टिकल जे आहे समजा प्रॅक्टिकल बेसिकवर जायला पाहिजे. जसं की आपल्याला पुस्तकामध्ये सांगले सुरुवातीला लावा, नंतर मग आता बरेच जे शेतकरी आहेत सुरुवातीला भरपूर खत देते, तर भरपूर टॉनिक देतो, स्टिम्युलंट देतो, मॅक्रोन्यूट्रन देतो आणि लय वाढायला की मग त्याच्यावर लिओशन मारतो समजा, म्हणजे आपला खर्चही वाढायला आणि उत्पादन कमी व्हायला.
थांबवायला वाढ करायची थांबवायची.
हा, वाढ थांबवायला आपण.
पण आम्हाला हे म्हणायचं, एवढा मोठा हा स्पेस ठेवला.
हा.
आता आमच्या कॉटन मध्ये जनरल शेतकरी चारचाच स्पेस ठेवतो आणि त्याच्यामध्ये एक इंटरक्रॉप घेतो दुसरं उडीद मुगाचं जे शॉर्ट पिरियडचं.
हा.
त्या केसमध्ये याचं
याच्यामध्ये आंतरपीक म्हणता का, हा जो पट्टा आहे आता 7चा पट्टा आहे, याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की याच्यात एक आंतरपीक घ्यायला पाहिजे.
हो, म्हणजे
याच्यामध्ये कसं आहे आता सुरुवातीला काय आहे, जसं आपण सोयाबीन घेतलं लॉंग ड्युरेशनचं, तर याच्या मुळ्या कसं आहे कापसाच्या, जसं झाड उंच वाढेल तसं साईडला याच्या मुळ्या वाढतात. आणि याच्यामध्ये तास घेतल्यानंतर याला जे काय आपण खत टाकले की नाही किंवा कापसाला जे काही खत टाकले डायरेक्ट इकडे ओढून घेते समजा मुळ्या वाढल्यानंतर. आणि सुरुवातीला आपल्याला काय वाटत नाही, पण नंतर जेव्हा कापूस वाढत राहील आणि हे पण वाढते आणि 3-3.5 महिने घेते समजा, काही काही व्हेरायट्या 3 महिन्या 3.25 महिन्यापर्यंत. आणि मूंग जर घेतो म्हटलं मूंग तर लईच हे होऊन जाते आणि सूर्यप्रकाश भरपूर मिळत नाही. आणि पाऊस जर लई झाला ना तर या मुंगामुळे याच्यामध्ये वापसा येत नाही किंवा सूर्यप्रकाश भेटत नसल्यामुळं शेतामध्ये तुमच्या जे आहे वापसा लवकर येत नाही. त्याच्यामुळे आम्ही सहसा सांगतच नाही शेतकऱ्यांना आंतरपीक घ्या म्हणून. सुरुवातीला हे 7चा पट्टा लय मोठा वाटते, पण नंतर काही नाही. आता जेव्हा तुम्ही 1.5-2 महिन्याला असाल की नाही, ते पूर्ण घेरा म्हणजे जसं सुरुवातीला आता हे झाड पहा तुम्ही, आता याचं झाड तुम्हाला उभं दिसते का वाढताना, हे एकदम खालून याला फळफांद्या चालू झाल्या की नाही, हा, फुटवे आहेत ना खालून.
फुटवे आहे.
तर याच्यामध्ये काय होते, हे पूर्ण घेरा असा पळसाच्या पानासारखा गोल होते. आणि बाकी शेतकऱ्यांच्या शेतात काय होते, झाड डायरेक्ट असं उभं वाढते, हा, निंबळतं म्हणजे असं सरळ जाते.
हा, निमुळतं.
याच्यामध्ये तुम्ही जर आले ना, हे 5चा पट्टा लवकर मिळेल. नंतर आपण याला दाबतो डाव्या उजव्या बाजूला, हे याची हाईट जेव्हा 5 फूट होते की नाही तेव्हा डाव्या आणि उजव्या बाजूला याला आपण दाबतो. आणि दाबतानाच वाज, नरगा आणि उभाट झाड असतात की नाही ते आपण काढून टाकतो समजा.
म्हणजे आपण त्याला भेसळ म्हणतो.
हा, भेसळ भेसळ.
या क्वालिटीचं नाही.
याच्यामध्ये नॉन बीटी आहे किंवा वांज आहे किंवा नरगा आहे किंवा हे असे झाडं काढून टाकायला लागतात.
आणि दाबायची टेक्निकल काय आहे ते तुमचं? दाबल्यामुळे काय होतं?
हे सुरुवात दाबल्यामुळे काय होते,
नाही नाही, हे तर आलं अंतर हे त्यामुळे झालं, पण दुसरे काही मुळी बिळी छोट्या जाण्याचं म्हणजे हे टेक्निकल आहे म्हणजे तुमचं.
हा दाबल्यामुळं काय आहे की हे मुळ्या डायवर्ट होते, झाड उभं नाही वाढत. जिथून दाबलं ना आपण हे या पट्ट्याला तर ऑटोमॅटिक 5चा सूर्यप्रकाश मिळते, 7चा तर ऑलरेडी मोठा आहे, 7चा मिळत नाही. दाबल्यामुळं जिथून दाबलं की नाही तिथून 5 झाड असं डायरेक्ट उभं नाही वाढत, त्याला खूप फळफांद्या येतात आणि पात्याचं अंतर जवळ येते आणि पाऊस लई झाला तरी बुरशीला घेऊन ते पातं बाहेर येते.
नाही, बुडात दाबणे.
हा, बुडाला इथं इथं जायचं. आता हे जे झाड आहे की नाही आता लहान आहे, हे आता हे पायाने इकडे दाबायचं समजा मोठं झाल्यावर. आणि तुम्ही पहा तुमच्या शेतामध्ये जर बैलांना जेव्हा आपण डवरणी करतो की नाही, बैलांना जर काठाला झाड दाबलं की नाही त्याची हाईट लई वाढत नाही, पण त्याला लई फांदे आणि हे राहते. तुम्ही पपईचं झाड पहा, पपईचं झाड वाकलं की नाही त्याला ते उभं वाढत नाही, त्याला भरपूर पपया आणि त्याचं बुड लय मोठं होते. तसं हे हा प्रयोग याच्यात केलेला आहे.
शेंडा वाकवणे.
शेंडा वाकवणे जो आहे समजा, शेंडा हा 5 फूट हाईट झाली की पारंपरिक पद्धतीमध्ये आहे. शेंडा जिथून वाकवला आपण तिथूनच एल आकार होते, नंतर एलचा झेड होते. जिथून आपण शेंडा बांधला तिथूनच 70-80 बोंड वर लागतात. पण महत्वाचं आहे की तेव्हा शेंडा बांधल्यानंतर आपलं युरिया टाकणं महत्वाचं आहे. 2-3 बॅग एकरी कमीत कमी 3 बॅग टाका लागते त्याचा, तेव्हा त्याचा रिझल्ट चांगला येते.